नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असतील त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता.
आजची नवीन खरेदी मालेगाव.
शेतकरी मित्रांनो, तिन्ही गाई चोवीस पंचवीस प्लसमध्ये आहे. ज्यांना कोणाला टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असतील त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. खात्रीशीर व योग्य दरात सडाच्या व अंगाच्या बोलीत गाई खरेदी करून मिळेल. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये गाई खरेदी करून मिळेल.